National Federation of Blind Maharashtra Regional Unit Amravati अंध महिला व पुरुषांना जिजाऊ ब्रिगेडच्या शहराध्यक्षा प्रतिभा ढोक यांच्या संकल्पनेतून ब्लँकेटचे वाटप करून विकलांग दिन हा त्यांचा सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात आला. जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा मनाली तायडे, शहराध्यक्षा प्रतिभा ढोक, लेखिका कांचन मुरके, सुषमा बर्वे, भारती मोहोकार, सचिव अमृता देशमुख, रुपाली वडदकर यांच्या हस्ते करून जिजाऊ वंदनेने करण्यात आले. यावेळी National Federation of Blind Maharashtra Regional अध्यक्ष अनिल बोरकर, सुरेश मुंधडा, सूर्यकांत वाघमारे, महासचिव गजानन राठोड, कोषाध्यक्ष दत्तात्रय डावरे, उपाध्यक्ष विजय सुरे, कार्यकारी सभासद एकनाथ अमझरे, कविता बिराजदार, वर्षा कांबळे यांच्यासह समस्त पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी तुळसा तायडे, पूजा सोनार, सुनीता भटकर, शोभा चव्हाण, रवींद्र इंगळे, विकुल पापडकर, संतोष शिंदे, प्रकाश घोडे, देविदास नारनवरे, प्रमोद शिंगोटे, विशाल राऊत यांच्यासह अनेकांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन गजानन राठोड, प्रास्ताविक कांचन मुरके तर आभार प्रदर्शन प्रतिभा ढोक यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता उत्कर्षा ढोक, प्रतिभा बोरकर, प्रियांशू इंगोले, श्रेयस बोरकर यांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.